आणि दोन तोंडाने डोळ्याने दिसतोय तो काय.
तो धुवा धुवा का?
हा, त्याच्यात शेजारीच
धुवाच्या बाजूला जे आहे ना,
तर ते ऑलरेडी तसंच आहे ते.
डोळ्याच्या खाली
अरे येडे, पाणी वाहतंय ते, धबधबा आहे तो.
पाणी ते पाणी आहे आता. मगाशी खूप होता, आता ते पाऊस थांबला तर खूप होत.
हे बघ, या साईडला एकदम बारीक आहे हा.
हा इकडचं एक बारीक आहे.
हे बघ, इथे एकदम बारीक आहे, दिसतं का?
अजून एक आहे पण पलीकडे आहे, आपला फोन पडल त्याच्यात.
नाही, मी पकडलं घट्ट.
हा, हलका असं असं.
दिसलं का? अच्छा, हा इकडचा आहे आणि हा इकडचा आहे. किती भारी दिसतंय. सही ना? डोंगराला तरी चांगला वाटेल. आता लाईट गेली आमची, आम्ही निघालो ना तेव्हा.
गाइस देखो, मैं मम्मी की कितना हाइट में आ चुकी हूँ.
चहा ठेवला का?
तो मैं 6 में मम्मी की मैं कहाँ तक आ चुकी हूँ, कहाँ तक.
आपला व्हिडिओ मराठीतला आहे.
आए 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 हाय.
चला.
मी मेकअप केले त्यामुळे.
तमा होती ना घरी?
आताच गेली ती.
एक गेलं का?
दिसली नाही आपल्याला ती, है ना?
मिनी टीव्ही.
झाले जास्त.
आतमध्ये सोडलं.
आतमध्ये नाही सोडलं, गेटाजवळच उतरलो आम्ही पण. पण तसं हे दिसतंय ना.
पाऊस थोडं काही वीज नाही, काय नाही, काहीच नाही. भाजप ह्याचा होता, बहुजन पार्टीचा, मायावतीच्या.
हां.
त्याला तर दारातच मारलं, दारातच चाकू सुऱ्या.
हो, केरळला.
केरळ का आंध्र प्रदेशचा आहे.
अभी भाई फिलहाल हमारा डे नाइट का मैच है और मैं कंफ्यूज हूँ कि कौन सी जर्सी पहनी जाए भाई, हमारे
फोन घेऊन हा सुरू झाला इथे.
ते बघू दे थोडं वेळ, आपण सगळं गच्चीवर जाऊ नंतर. 5-5 मिनिटाचा ब्रेक घे ना.
सपोर्ट करते हो।
बघ दही आणि मी हे पण टाकते.
बटर पण टाकते का चहामध्ये?
हा, नाही, बिर्याणी टाकते मग पडून असते किती दिवस.
चहामध्ये म्हणते.
एक अनाउंसमेंट आने वाली है, या तो अनाउंसमेंट अभी तक आ चुकी होगी या फिर आने वाली होगी। हमारे जुलाई को जीते हैं, जुलाई चल रहा है, तो तैयार तैयार होकर अब सीधा मिलूंगा आप सभी को ग्राउंड में।
चल, चप्पल घाल.
सकाळी बंद होत.
नाही, पण काही काही त्यांना काय म्हणतात,
किती सुंदर वाटतंय ना.
खतात इथेच टाकतात, साफ करतात.
ते दौलताबादचा किल्ला बरं येतो. हे जे टॉवर आहे ना, हा एकदम दौलताबादच आहे बरं का इथून.
तो टावरच्या पाठीमागे आपल्या ग्राउंड जवळ शेती. धबधबा कमी झाला. मग काय अर्धी मक्का लावली.
ढग आहे ढग, ते मागचा एक धुवा आहे.
कोणी कपडे वाळत घातले, सगळे कपडे भिजले.
मग मी तुला म्हटलं तर दौलताबाद दिसते इथून ग्लोरियामधून. हे दाखवतो तुला दौलताबाद.
धुवा आएगा तो.
अरे येड्या, तो पुढचा धुवा आहे.
नाही रे, इकडे ये ना, त्या धुवाच्या मागे हे धुवा ह्या इथे
हे बाई, हा जो हे वरचा इथे खंबा आहे ना, हा खंबा आहे, हा टॉवर आहे.
टावर दिसते ना. हा.
टॉवरच्या मागचं पूर्ण दौलताबाद आहे. ते बघ वरचं.
ते डोंगरच येतो शिवनेरी, आपले शिवनेरी म्हणतो.
हे ढग आहे का एवढा?
हे ढग,
हा, हे ढग आहेत ना मग.
आणि तेव्हा तिकडे दगड आहे, दगड आहे.
हा मग ना,
हे डोंगर, हे पळायला लागले, हे पळायला लागले, हे ढग हे पळायला लागले.
हे वरचे बघ.
इकडच्या इकडे इकडचे बघ ना.
येडा.
अरे इकडे कुठं पळ, ते बघ ना, पळायला लागले.
हे बघ, दौलताबाद दिसला का तुला? हे बघ. तशी मी यांना दाखवत.
ते झालं, ते गलतीने आलेलं आहे, ते घेऊन घेतलं आम्ही.
दोन वाले भेटतात ना मग ते हे होतं.
भेटतं, सगळंच भेटतंय. घेतलं मी आता. माझं बरेचसे बारीक बारीक भांडे त्याच्यात जात.
तेल. हे काय आहे?
अद्रक लसूण पेस्ट बनवली मी आत्ता.
आता बनवलीस का?
लाईट गेली तर पण मी बसले नव्हते ना, माझे कामं करत होते.
तेल टाकू का याच्यामध्ये? टाक. काय टाकतेस?
अद्रक लसूण पेस्ट बरोबर बस झाली.
म्हणजे हे मिरची टाकायला नको ना मग? याची मिरची आहे का ऑलरेडी?
नाही, ती मिरची टाकू दे ना. नाही, हे मिरची पावडर टाकली ना.
नाही नाही, याच्यामध्ये अद्रक लसूण आणि काय आहे? हिरवी मिरची आहे का?
फक्त हिरवी नाही, नाही काहीच नाही, कोथिंबीर.
कोथिंबीर आहे का? हा, म्हणजे तिखट नको व्हायला म्हटलं.
मिरची नाही, मिरची तर ती टाकते. ही मिरची टाकून हिरवी
हा टाक ना. हा
टमाटे पण टाकते.
हा, टमाटे पण टाक. मी तर टमाटे टाकत नाही, मी टाकतो.
टाक, काय होत नाही, छान बनते मस्त.
हा टाक. हा, मिरच्या तिखट आहे बरं का म्हणजे.
आता हे आता मसाला तिकडे टाकू ना तेलात.
त्याला टाकतेस का?
हा बिर्याणीचा गरम मसाला तो पण टाक. बिर्याणी मसाला टाकला का?
हम्म.
हे पुदिना.
धुतलेलं आहे.
अद्रक लसूणची पेस्ट टाकली याच्यामध्ये? हा टाकलीच ना?
हो, धुतलं.
नाही धुतलेलं नाही, नाही धुतलेलं नाही. थांबा एक मिनिट. तू सोडू है ना?
नाही नाही, आधी याच्यावर ते टाक, गरम मसाला टाकायचा, अख्खा गरम मसाला.
टाकून द्यायचा का मग आता?
टाक.
हां टाकून देऊ ना नक्की?
हो हो, टाक. त्याच्यानंतर तांदूळ धुवून टाक.
चौथा तांदूळ एक दोन नाही अजून टाक.
हे दोन झाले.
हां अजून अर्धा टाक हवं तर.
एक टाकते.
हां ठीक आहे. तर फुलकं. त्यामध्ये मीठ पण टाकून द्या आताच.
ते दोन आधी टाकलंय मी, मग ते कमी जास्त करते ना का टाकू दे.
काय तर मीठ टाकलं नाही ना?
टाकलंय पण कमी टाकलं.
घे टाक मग आताच.
मीठ नाही ते.
मग काय ते पिठी साखर, सोडा तर बघतो.
हे ते.
हे लाल मिरची पावडर टाकली नाही ना?
हा, टाकलं.
टाकली.
आता ते खूप तिखट होणार नाहीये, कमीच होईल तिखट.
आता याच्यात झाकण ठेवू दे आणि यालाच पाणी सुटू दे. हां आता पाणी नको टाकू, ते झाकण घे कोपऱ्यातलं. त्याला पाणी म्हणजे याच्यावर ते पकवू दे.
नाही पाहिजे असं.
कलर टाकायचा होता ना, विसरली का?
कलर नाही ना, हिरवा आहे फक्त.
एक दोन टाक बूंद.
तशी मी इतकं माझ्याकडे कलर आहे माझ्या बिर्याणीचा, माझ्याकडे छोटी डब्बी.
माझ्याकडे एवढं मोठं बॉक्स होतं ते संपलं.
आणि तो तू म्हणजे मी असं असं बरोबर ठेवते खिडकीच्या इथे नाही का, आणि ती बिर्याणी करताना सापडलंच नाही, सापडलंच नाही. मी म्हणलं कुठे गेला कलर, मी इथेच ठेवते जागा, पूर्ण घर शोधलं आणि नंतर मग ते.